मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, जगभर एकतीस डिसेंबरची लोकांमध्ये उत्सुकता पाहायला मिळत असून सरत्या वर्षाच्या अखेरीस देशातील सर्वात धनवान ते सर्वात कमी श्रीमंत अशा मुख्यमंत्र्यांची यादी समोर आली आहे. ए डी आरने विश्लेषणानंतर हा अहवाल प्रसिद्ध केला असून या वृत्तानुसार आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू नऊशे एकतीस कोटी रुपयांच्या संपत्तीसह भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या पाठोपाठ अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू तीनशे बत्तीस पॉईंट सत्तावन्न कोटी आणि कर्नाटकचे सिद्धरामय्या एक्कावन्न पॉईंट चौऱ्याण्णव कोटी यांचा क्रमांक लागतो. आंध्र प्रदेशचे श्रीमंत मुख्यमंत्री असणे हा काही नवीन नाही, कारण याआधी माजी मुख्यमंत्री वाय एस जगनमोहन रेड्डी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत पाचशे दहा कोटी रुपयांच्या मालमत्तेसह सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री होते. त्याचवेळी जगन यांच्या आधी नायडू यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दरम्यान सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री म्हणून एकशे सत्याहत्तर कोटी रुपयाची संपत्ती जाहीर केली होती. तर चला मित्रांनो, कोणाकडे किती रुपयाची संपत्ती आहे माहिती करून घेऊया. चंद्रबाबू नायडू, आंध्र प्रदेश, नऊशे एकतीस कोटी रुपये. पेमा खांडू, अरुणाचल प्रदेश, तीनशे बत्तीस पॉईंट सत्तावन्न कोटी रुपये. सिद्धरामय्या, कर्नाटक, एकावन्न पॉईंट चौऱ्याण्णव कोटी रुपये. पी विजयन, केरळ, एक पॉईंट एकोणीस कोटी रुपये. ममता बॅनर्जी, पश्चिम बंगाल, पंधरा पॉईंट अडतीस लाख रुपये. ओमर अब्दुल्ला, जम्मू आणि काश्मीर, पंचावन्न पॉईंट चोवीस लाख रुपये. आता सर्वात कमी संपत्ती असलेल्या मुख्यमंत्र्यांमध्ये पश्चिम बंगालच्या ममता बॅनर्जी अव्वल आहेत. ममता दिदींच्या संपत्ती पंधरा पॉईंट अडतीस लाख रुपये असून त्यांच्यानंतर जम्मू काश्मीरचे ओमर अब्दुल्ला यांनी पंचावन्न पॉईंट चोवीस लाख रुपयाची संपत्ती जाहीर केली आहे. तर केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांच्याकडे एकूण संपत्ती एक पॉईंट एकोणीस कोटी रुपये आहे. तर ही होती मित्रांनो देशातील मुख्यमंत्रीमध्ये सर्वात धनवान मुख्यमंत्री कोण याबद्दलची माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.